So hey guys, welcome back to my new video. तर मंडळी, आता व्हिडिओला वाटे सुरुवात होईनी. सकाळीच ना वाजेल सव्वा दहा आणि आज आपण जाई राहणार सांगा आणि पहिलं तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ मला गिराय गायचं. आणि आपण जर चॅनलवर नवीन असतं प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपली धन्नूला मस्तपैकी दही लिदा आणि आता आपण जाई राहणार. तर मंडळी, आपण इला गेलो होतो साल्हेरला आणि आपल्या या ठिकाणी मीटिंग रेस्टॉरंट मग. तर आता आपण जाई राहणार मध्ये. आपण इला गेलो जर साल्हेरना जो वन विभागना ऑफिस रेस्टॉरंट त्या ठिकाणी आपण येलो आणि याच ठिकाणी आपली मीटिंग आज. तर अकराना टायमिंग दिलं होता, साडे अकरा वाजे घेत अजून काही उनला नाही. तर आता एवढ्यात फोन करेल तर ई राहणार. आणि आज ना वातावरण एक नंबर आहे गाईज, फिराजोग. आणि साल्हेरनी देख समोर दिश राहणार Salher Fort व आणि गाड्या जबरदस्त येलत या अंग. त्यानंतर बाकी ना तंग खाल्ला येलत, मोटरसायकली लक्झरी आपण देखू शकतास. आणि व अठला वन विभागना ऑफिस याच ठिकाणी मीटिंग हॉल या अंगव. आणि त्यानंतर अट बसाला आणि तीन एकदम भारी वत गार्डन वगैरे. तर ट्रेकिंगसाठी जाय राहणार गाईज, त्या देखा तंगाई रस्ता व आणि अंग गाड्या बिड्या लावाने सर्व सुविधा वत अंग देखील तुम्ही. आपली मीटिंग बिटिंग वही जायला मस्तपैकी जेवण बिवण करीला, पोट भरी एक नंबर जेवण. आणि आता आपण जाणार वजा थोडा वेळ मग, तोपर्यंत या ठिकाणी आपला मागं बिबट्या चित्ता काय आहे, त्यानंतर मोर आणि हरिण. तर म्हणजे आपली ज्या ठिकाणी मीटिंग होती ना त्या ठिकाणी हे असे प्राणीवत रूम सामान तुम्हाला देखाडते. स्पेशल रूम होती यासाठी स्पेशल कशी तगडा दिशी राहणार ना. फक्त काय होय ना की या पूर्ण कामं नवीन करेल त्यामुळे मग हे साफसफाई काही करेल नाही, होईल तर अजून एक नंबर दिसणार आहेत हरिण मोर. आणि आपली मीटिंग आठवती ह्या हॉलमा आणि हो गार्डन. आपण बसेलो जो मस्तपैकी जो शिवाजी महाराजना सारखा आपल्याला फील होईल ना, कारण की त्याच टाईपनं बनाडेलं या ज्या बाकत नाही या त्याच टाईपनं बनाडेलं. आणि तुम्ही या देखू शकतास किती भारी. आणि समोर व गार्डन पुरा भारी वाटी राही ना गाईज, एक नंबर फील राहिनी. आपण डायरेक्ट आपली गाडी हॉटेल आयला, आपल्याला जास्त चालायला परवडत नाही. अरे आपली गाडी नाही, तुम्ही काय समस्या लिहात ब ना. आपण अट किल्ला आणि जो रस्ता व साल्हेर जावा तर आपण थांबेल वज थोडासा मासांग व्ह्यूज ना आनंद लेव. आणि आपण ज्या ठिकाणी उभा जत अंग गुजरात भाग अंग महाराष्ट्र भाग, तर तुम्हाला त्या बॉर्डरमध्ये काढू.
हे देखले गाईज, हे जी दरी व ना ठे तंग गुजरात नंग महाराष्ट्र व, तर तंगला आपण दिखी राय ना तो गुजरात भाग व, बरोबर नाही. आणि आज म्हणजे ना एवढी गर्दी व ना, जबरदस्त गर्दी व साल्हेरवर व साल्हेर किल्ला चांगली गर्दी व आज. छोटा छोटा वॉटरफॉल आहेत आणि बाकी एक्स्ट्रा रस्ता आता कर दिला एक नंबर. म्हणजे आपण पार्किंगसाठी सुद्धा आपण हा रस्ता यूज करू शकतो. पहिले एकदम अडचण होती, पण आता नो टेन्शन. आपण त्या देखा त्याप्रमाणे आपण पार्किंग करू शकतो, जेणेकरून रस्ता जाम होणार नाही. त्यामुळे मग एक्स्ट्रा बांधा खूप भारी व, बरोबर नाही. आणि हा रस्ता आता ना एवढा जबरदस्त चाली राहणार ना. तर चालेल गाईज, आपण देखील बरा माठा म्हणजे आपण नाही तरी अंगला भाग नाजवत ते ना, मग आपण ना जास्त देखील तर तुम्हाला मध्ये काढ होता. तर असं आपण चॅनलवर नवीन असता प्लीज चॅनलला सबस्क्राईब करजा, व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करजा. चालेल मग आता आपण पूर्ण दिवस घालली दा पाच वाजे जायला, पाच सकाळीच ना अकरा मीटिंग होती, बाराला लिहिते आणि त्यानंतर आता साडेचार एक वाजता जेवण करा, जेवण करीन लगेच निघणार आणि पाच वाजे घ्यात जवळपास. तर मंडळी ओठ मला एक गोष्ट ना मनला आवडी नाही राहिनी, पण काय करायचं आपला लोकच ना कधी नाही सुधारणार, कधी सुधारणार नाही तुम्हाला मग तो कारण दे काढू कधी आपला लोक सुधारणार नाही. हो देखल्या रस्त्यावर पाणी, वैशनी पाणी नाही येईल, माणसाशी आणलेलं पाणी. तर है जी सरकारी प्रॉपर्टी व ना हे आपली जागिरीने समजा ना का, कारण कशा सरकार नाव आणि तुम्हाला जर पाणी ली जाणं आहे ना तर तुम्ही त्याला दुसरा काहीतरी पर्याय करू शकतास, पण हो जो रस्ता घाण होई राहणार ना सर्वात घाण सवय है नाही करा ना, है मला आवडत नाही. चांगला चुंगला रस्ता खराब होई राहणार देखील तुम्ही आवडणार. आता हो अठ पॅट अशा चारे धरी पाणी जाय राहणार आणि तो मग वावरा साम काढेल बाकी अशी. तर हय ना कृपया बंद कर देजा, हय सर्वात घाण सवय आपल्या लोकशी. काय कैन सुधरतील तुम्हाला काहीतरी वे व्यवस्था करा ना, एवढा नो खराब करतास ना पूर्ण देखील किती खराब आहे चायला जाय राहिला. तर मंडळी ह्या गोष्टी होत ना या चुकीने करा नाही, पुन्हा रस्ता खराब आहे राहिना. आणि मग ना आता तो जाईशनी काढी देव मग डायरेक्ट तंग फिराय देव, आता ते पाणी लागव अगर नको लाग मला काही गरज नाही. तर मंडळी हो ना आपण पाईप ना काढी राय ना लोक काही करत पण मावाकडे मग बाजू कर देव, मग ते गाळा देत ना तर काय करत मग. हय आपाकडे दिदा बाजू करी हय चुकीने सिस्टम आहे गाईज.
सरकारी मालमत्ता व मग तो आपलीच साठी कामी येईल आणि तो जर रस्ता आपण खराब करावा तर चुकीना सरासरी येवर ना तुम्हाला दंडात्मक कारवाई किंवा जेल बी होऊ शकत या गोष्टी सामान. तर आता पाणी बंद होई घ्या, देखा किती खराब होई जायला. आपलीच बासना जा, कारण की टॅक्स वगैरे ना काही प्रत्येक गोष्ट आपापच वसूल करतात आणि त्याच पैसा आपली कामसाठी वापरतात आणि तीच आपली स्वतःनी मालमत्ता आपण खराब करावा ना तर चुकी ना. ते नामुळे मग मला जी योग्य वाटत होता ती मग करणार, बाकी ना काय मला माहिती नाही बस. हजी व प्रायव्हेट नाही मालमत्ता, सार्वजनिक मालमत्ता आहे. ते नामुळे ना यावर कोणीच अधिकार गाजाडा नाही, सार्वजनिक मालमत्ता आहे. तर एवढा भारी नजारा दिशी राही ना गाईज, तुम्ही बॅक साईडला देखा साल्हेर किल्ला एवढा भारी ढग उतरेलत ना, म्हणजे धुना उतरेल, पुरा भारी दिशी राही.